मला भीती वाटत आहे. हे बघा, पंख मारत आहे. लिक्सन पावडर अँटीबायोटिक हे पावडर आपण टाकलेलं आहे आणि मल्टीव्हिटॅमिनचं वायमरलचा आपण ह्याच्यामध्ये थोडंसं औषध टाकलेलं आहे आणि सगळं हे आपण व्यवस्थित प्रकारे मिक्स केलेलं आहे मित्रांनो. आता हे लगेचच
काढा.
तर मित्रांनो, आपल्याकडे एक छोटासा पारवा आहे आणि पप्पाला सापडला होता, वरून खाली पडलं होतं ते आणि मग खाली पडल्यानंतर मग त्याला परत वर ठेवणं अवघड होतं. मग पप्पांनी काय केलं, घरी आणले आणि मग त्याला एका पिंजरामध्ये ठेवले आणि छोटा भाऊ त्याला फिडिंग करतो मित्रांनो. म्हणजे त्याला का तर आम्हाला सवय आहे, अगोदर आपल्याकडे कबूतर पण होते मित्रांनो आणि छोटे छोटे पारवे पण होते, त्यामुळं आपल्याला माहीत आहे त्यांना कसं सांभाळायचं काय नाही. तर हे आपण औषध तयार केलेलं होतं अँटीबायोटिकचं आणि मल्टीव्हिटॅमिनचं. तर मग विचार केला की त्याला पण एक छोटासा एक डोस देऊन टाकूया आपण अँटीबायोटिकचा आणि मल्टीव्हिटॅमिनचा. तर त्यात हे आता पाणी जास्त आहे आणि औषध कमी आहे मित्रांनो, तर ते घेतलेलं आहे आणि आपण त्याला लगेच आता हे औषध देऊन टाकूया, म्हणजे कसं त्याला काही आजार वगैरे होणार नाही. चला आता देऊन टाकूया. आत्ता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे मित्रांनो. मला भीती वाटत आहे. हे बघा, पंख मारत आहे, सेफ्टीसाठी पंख मारते मित्रांनो. सध्या यांच्या पोटामध्ये पण काही नाही खाण्यासाठी, तर त्याला आपण भिजवलेले चणे वगैरे खाऊ घालणार आहेत किंवा शेंगदाणे पण खाऊ घालणार आहे मित्रांनो, किंवा करतो व्हिडिओ. तर छोटंसं होतं मित्रांनो, बऱ्यापैकी लहानच होतं, आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. आणि भाऊ त्याची काळजी घेतो, मी कायला बघत नाही, आपल्याकडे कोंबड्याचं सेक्शन आहे त्यामुळं. आणि पण विचार केला की त्याला औषध आणि थोडंसं पाणी वगैरे पाजूया, त्याला औषध देऊया त्याला मित्रांनो. चला, I think मला वाटतं हा नरच आहे. तर औषध गेलेलं आहे मित्रांनो सक्सेसफुल एकदम व्यवस्थित. आणि बघू शकता कसा ऍक्टिव्ह आहे पट्टा पारव्याचा. आपण त्याला नंतर सोडून देणार आहोत मित्रांनो, आपल्याला काही सांभाळायचं नाही त्याला घरी. आणि हा एकच आहे, दोघं असते तर मग काहीतरी विचार केला असता सांभाळण्याचा, पण आपल्याला सांभाळायचंही नाही. हा स्वतः ज्यावेळेस त्याने खायला सुरू करेल आणि स्वतः ज्यावेळेस उडून जाईल ना मित्रांनो, त्यावेळेस आपण त्याला सोडून देणार आहोत. तर मित्रांनो, इथं आपला पारवा बसलेला आहे, छोटंसं पिल्लू, आणि त्याला आपण हे धान्य देणार आहोत मित्रांनो आणि पाणी आहे. औषध तर पाजवलेलं आहेच अगोदर, पण विचार केला की मला पोटामध्ये काहीच नव्हतं त्याच्या पोटरीमध्ये, तर मला आपण धान्य थोडंसं खाऊ घालूया. चला आता त्याला धान्य खाऊ घालतो मी.
खात नाही स्वतः, आपल्याला खाऊ घालावं लागते. मित्रांनो, तुमच्याकडे जर असा पक्षी असेल किंवा छोटे पारवे वगैरे सापडले असतील तुम्हाला कुठं, तर त्यांना जिवंत ठेवण्याचं काम सोपंच आहे, एवढं काय अवघड नाही मित्रांनो. पण त्यांना काय केलं पाहिजे, ज्वारी गहू जे आहेत ना किंवा बाजरी, तर हे सगळं एक दिवस अगोदर भिजत घातलं पाहिजे मित्रांनो. आणि भिजत घालून परत मग त्यांना ते खाऊ घातलं पाहिजे. किंवा मग हरभरे, ते पण हरभरे आणि शेंगदाणे मित्रांनो, तर या गोष्टी पण ओल्या करायच्या भिजून आणि नंतर मग त्यांना खायला द्यायचं, म्हणजे त्यांना डायजेशनला सोपं जातं. पण माझ्याकडे इतका वेळ नाही, त्यामुळं ज्वारी दिल्या. ज्वारी पण पचते मित्रांनो. नागेश पण असंच, म्हणजे माझा भाऊ पण असंच त्यांना फीडिंग करतो या अशा प्राण्यांना किंवा अशा पक्ष्यांना सॉरी. आणि मग नंतर पाण्याची मात्रा जास्त दिली पाहिजे मित्रांनो. पाणी जास्त त्यांच्या पोटरीमध्ये असलं पाहिजे आणि धान्य थोडंसं पाण्याच्या प्रमाणामध्ये कमी असलं पाहिजे. तर अशा प्रमाणामध्ये तुम्ही जर त्यांना फिडिंग केली तर ते जगतात मित्रांनो. आणि या अगोदर पण आमच्याकडे एक पक्षी असाच आम्हाला दिला होता शेजाऱ्याने आणून, आणि आम्ही तो पण सांभाळला होता मित्रांनो. मग ते अशा पक्ष्यांना सांभाळण्यासाठी मी यूट्यूबला बघितलं होतं आणि यूट्यूबला बघून मग ते काय झालं, धान्याचं पावडर करून त्याचं पाणी करून पाजवायला सांगितलं होतं मित्रांनो. पण ते एवढं सक्सेसफुल झालं नाही. शेवटी त्याला ते देवीचा रोग पण झाला होता, स्मॉल पॉक्स वगैरे त्याच्या तोंडावरती सगळे आले होते, पायावरती वगैरे. इवन त्याच्या विष्ठा करायच्या जागेवरती पण त्याचे ते फोड आले होते मित्रांनो. आणि मग आम्ही त्याला ते फीड करत होतो पिठामध्ये पाणी घालून इंजेक्शनच्या सिरिंजनं ते पाणी आम्ही त्याला पाजवायचो मित्रांनो. आणि शेवटी काय व्हायचं, पाणी ते सगळं त्याच्या पोटातलं आटून जायचं आणि पीठ जे असतं ना ते तसंच गच्च त्याच्या पोटामध्ये राहायचं मित्रांनो. आणि मग काही दिवसानंतर ते पक्षी मरून गेला. तर ती चुकीची पद्धत आहे, ती खरंच करू नका. त्यापेक्षा ही जे धान्य असतात ना, हे धान्य ओले करायचे आणि हे करायचं मित्रांनो, भिजवायचे आणि नंतरच त्याला खाऊ घालायचे. तर मग काय होतं, ते पक्षी जगतात चांगल्या प्रकारे आणि त्यांना डायजेशन पण चांगलं होतं. कधीच पीठ वगैरे करून ते तसं खरंच पाजू नका. मला माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून मी तुम्हाला सांगतोय, एखाद्या मुक्या प्राण्याचा हाताने जीव नाही घ्यायचा. आपण त्यांना वाचवण्याच्या पद्धतीमध्ये आपण हे करतो, म्हणजे ट्राय करतो की बाबा वाचेल वाचेल म्हणून, पण ते मरतात मित्रांनो. त्यासाठी ती फिडिंग तशी करायचीच नाही. जास्त प्रमाणामध्ये पाणी द्यायचं आणि बऱ्यापैकी भिजलेले धान्य त्यांना खाऊ घालायचे, जेणेकरून हे पक्षी एकदम चांगल्या प्रकारे सर्वाईव्ह करतात. सगळ्यात भारी मित्रांनो, फक्त हरभरे खाऊ घाला. हरभरे खाऊ घालून त्यांना पाणी पाजून ठेवून द्यायचं, एकदम मस्त जगतात ते. हरभरे पण पचायला डायजेशन व्हायला वेळ लागतं आणि त्याला भूक पण लवकर लागत नाही. आणि हरभरे खाल्ल्यामुळे त्याची वाढ पण एकदम चांगली होते आणि स्ट्रॉंग बनतं मित्रांनो पट्टा. आणि आता ह्याला पाणी पण आपण बऱ्यापैकी पाजवलेलं आहे मित्रांनो. सकाळी सकाळी औषध पण आपण पाजवलं होतं अँटीबायोटिकचं. तर छान प्रकारे ह्याची फिडिंग झालेली आहे आणि दिवसातून त्याला एकदाच फीड करतो. पूर्ण त्याची जी पिशवी आहे अन्नाची, ते पूर्ण पाण्यानं आणि धान्यानं भरून गेलेली असते मित्रांनो. आणि मग एकदा खाऊ घातलेलं ते बऱ्यापैकी डायजेशन होऊन दुसऱ्या दिवशीपर्यंत सकाळपर्यंत तरी बऱ्यापैकी ती पोटरी पूर्ण रिकामी झालेली असते मित्रांनो. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की त्याला बऱ्यापैकी ते डायजेस्ट पण होतं खाल्लेलं. आणि मग परत दुसऱ्या दिवशी परत ते पिशवी भरायची आणि त्याला ठेवून द्यायचं. तर आता ह्याला ठेवून देऊया मित्रांनो, चला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा मित्रांनो. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.